विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीनं सादर केलेल्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं की महायुती पुन्हा एकदा सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम वाढवणार आहोत. महायुती पुन्हा सत्तेत आल्यास महिलांना दर महिन्याला 2100 रुपये दिले जातील. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत 288 पैकी 235 जागा मिळाल्या असून लवकरच आम्ही महायुती सत्ता स्थापन करणार आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा पात्र महिलांना आहे. तसेच आगामी हप्त्याद्वारे 1500 रुपये दिले जाणार की 2100 रुपये असा प्रश्न सर्वांना पडलाय. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर भाष्य केलंय. एकनाथ शिंदे यांनी पक्षातील महिला कार्यकर्त्या व काही सामान्य महिलांशी बातचीत केली. यावेळी महिलांना संबोधित करताना एकनाथ शिंदे म्हणाले, आता तुम्हाला ठरल्याप्रमाणे 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये दिले जाणार आहेत. आम्ही त्याचाही निर्णय घेत आहोत. त्यामुळे आता महिलांना पुढील हप्त्यापासून 1500 रुपये ऐवजी 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे.